हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते आलू पराठ्याची रेसीपी, जो आपण एकदम झटपट आणि एकदम टेस्टी असा आलू पराठा बनवूया, जो तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग मस्त टेस्टी असा आलू पराठा बनवूया.
तर आलू पराठा बनवण्यासाठी मी घेते दोन वाटी गव्हाचं पीठ. आपण पहिलं पीठ मळून घेऊ. याच्यात मी टाकून घेते दोन चमच बेसन पीठ. यामुळे आपले पराठे कुरकुरीत होतात, त्यामुळे दोन चमच बेसन पीठ टाकून घ्यायचे. पाव चमच मीठ टाकून घेते आणि याच्यामध्ये टाकून घेते मी अर्धा चमच ओवा. ओवा हातावर घ्यायचा आणि थोडासा स्मॅश करून घ्यायचा, असं टाकून घ्यायचं आहे. आणि याच्यात टाकून घेते मी एक ते दीड चमच तूप. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तूप याच्यामध्ये टाकलेलं आहे आपण, त्यामुळे आपण मळून घ्यायच्या पहिलेच याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये थोडंसं थोडंसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपण जास्त लूज नाही मळून घ्यायचं आणि जास्त घट्ट पण नाही, थोडंसं स्मूथ असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, या टाईपमध्ये मळून घ्यायचं आहे. तर मी आता याच्यावरती थोडंसं अर्धा चमच तेल टाकून घेते, म्हणजे आपलं पीठ एकदमच छान होईल आणि पराठे पण मस्त होतील. याला आपण दोन मिनिट परत एकदा मळून घेऊ. याला परत दोन मिनिट मळलं ना तर पीठ आपलं एकदमच छान होईल. हे बघा, या टाईपमध्ये पीठ छान मळून घ्यायचं आहे, एकदम छान झालेलं आहे. तर हे पीठ आता आपण झाकून ठेवूया. आता मी दोन बटाटे शिजवून घेतलेले, तर याचे छिलके काढून घ्यायचे. मी बटाट्याचे छिलके काढून घेतलेले. तर आता हे बटाटे आपण खिसून घ्यायचेत किंवा याला एकदम बारीक स्मॅश करून घ्यायचं आहे. तर मी याला स्मॅश करून घेते चाकूने, एकदम बारीक बारीक व्यवस्थित तुकडे करून याला आपण स्मॅश करून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही किसून पण घेऊ शकता बटाटा.
बटाटा व्यवस्थित शिजला ना मग पटकन स्मॅश होतो. मी दोन्ही बटाटे स्मॅश करून घेतले आहेत. त्याला छान असं एकदम छान स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पराठा तुटला जात नाही. हे पहा, बटाटा एकदम छान झाला आहे, एकदम मस्त असं स्मॅश झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकत आहे एक इंच अद्रकचा तुकडा, ज्याचे मी एकदम बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. नंतर मी टाकत आहे दोन तीन हिरव्या मिरच्या, ज्याचे मी एकदम बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता टाकत आहे मी अर्धा चम्मच मीठ, म्हणजे चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. अर्धा चम्मच धने पावडर टाकते मी, अर्धा चम्मच सोप पावडर, अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच मी लाल तिखट टाकून घेते, पाव चम्मच टाकून घेते मी आमचूर पावडर आणि आता टाकून घेते मी कोथिंबीर, जी मी बारीक कट केलेली आहे. या टाईपने बनवलेले पराठे एकदम मस्त होतात. हे सगळं मी मिक्स करून घेते छान. आपण झटपट हे पराठे मुलांना टिफिनसाठी पण बनवू शकतो आणि नाश्त्यासाठी पण बनवू शकतो. हे आपण सगळं मिश्रण मिक्स करून घेऊ. आपलं पराठ्यासाठीचं सारण तयार आहे, एकदम छान झालेलं आहे. आता आपण पराठा बनवून घेऊया. आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, गॅस मीडियमच ठेवायचा आहे. आपलं पीठ छान झालेलं आहे. आपण सारण बनवेपर्यंत एकदम मस्त असं हे बघा खूप छान झालेलं आहे. आता थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा पराठा पाहिजे तेवढा तुम्ही छोटा मोठं पिठाचा हुंडा बनवू शकता. तर तर याला परत एकदा हातावरती आपण थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पराठा एकदम छान होतो आणि बिलकुल तुटला जात नाही. थोडंसं हातावरच मळून घ्यायचं आहे. असं मी एवढा घेतला आहे, लिंबू एवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर मी थोडंसं पीठ लावत आहे हाताला आणि याला आपण थोडासा वाटीचा शेप द्यायचा आहे. थोडंसं पीठ टाकून असं या टाईपमध्ये द्यायचं आहे. हे बघा, या टाईपमध्ये वाटीचा शेप द्यायचा आहे आणि याच्यात मी भरून घेते आपण बनवलेलं सारण. मी एक चम्मच सारण भरून घेतलेलं आहे. तर याला आपण आता असं मस्त फोल्ड करून घेऊ हा हुंडा. या टाईपमध्ये याला बंद करून घ्यायचा आहे हा हुंडा. जसं आपण पोळी बनवताना करतो ना त्या टाईपमध्येच हे सारण पण भरून घ्यायचं आहे. आणि मी आता पोळपाटावर टाकून घेते थोडंसं पीठ आणि आपण हा पराठा आता लाटून घेऊ. थोडंसंच पीठ टाकून घ्यायचं, जास्त पीठ टाकायची आवश्यकता नाही आहे. आणि हलक्या हातानं असं पराठा लाटून घ्यायचा आहे. आपण पुरणपोळी लाटतो त्या टाईपमध्येच हलक्या हातानं पराठा पण लाटून घ्यायचा आहे. हा पहा खूप छान झालेला आहे पराठा, एकदम मस्त झालेला आहे. तर आता आपण ह्याला भाजून घेऊया. तवा पण आपला छान गरम झालेला आहे. तर आता आपण टाकून घेऊ याच्यावरती आपण तयार केलेला पराठा. आणि पराठा मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. एक दीड मिनिटातच छान पराठा भाजला जातो. तर पलटून घ्यायचा आहे आणि पलटून घेतल्यानंतर आपण याच्यावरती टाकून घेऊया बटर. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तूप पण लावून घेऊ शकता आणि पाहिजे असेल तर बटरही लावून घेऊ शकता. कमी जास्त कसं पाहिजे तसं तुम्ही लावून घेऊ शकता. मी या साईडने पण बटर लावून घेते. या टाईपने केलेला पराठा खूप छान होतो, टेस्टी पण होतो आणि एकदम मस्त असा, जो लहान मुलांना तर नक्कीच खूप आवडतो. याला मस्त भाजून घ्यायचा आहे म्हणजे टेस्टी बनतो. आणि कमी गॅसवरतीच भाजून घेतल्यानंतर पराठा आपला मस्त भाजला जातो आणि टेस्टी पण लागतो. हा बघा पराठा मी मस्त भाजून घेतला आहे. तर या टाईपने पराठा पण भाजून घ्यायचा आहे, छान म्हणजे एकदम टेस्टी आणि कुरकुरीत बनतो. तर मी हा पराठा आता काढून घेते, छान भाजलेला आहे.
मी बाकीचे पण पराठे याच टाईपने बनवून घेते. खूप झटपट होतात हे पराठे आणि एकदम टेस्टी बनतात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने पराठे. हा बघा, खूप झटपट आणि छान होतो, मस्त बनला जातो. बाकीचे पराठे पण आपण मस्त भाजून घेऊ, म्हणजे एकदम छान टेस्टी लागतात. याला पण मी मस्त भाजून घेते. हा पहा, हा पण पराठा मी मस्त भाजून घेतला आहे. या टाईपमध्येच पराठा भाजून घ्यायचा म्हणजे एकदमच टेस्टी लागतो. मी बाकीचे पराठे पण असेच बनवून घेते. हे पहा, आपले पराठे खूप छान झालेले आहेत, एकदम मस्त, एकदम सॉफ्ट असे आणि थोडे क्रंची पण. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. तर हा बघा, आपला पराठा खूप छान होतो, एकदम मस्त असा. हा बघा, पूर्ण छान झालेला आहे, एकदम मस्त असा बनतो, खूप छान बनतो या टाईपने केलेला पराठा. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपनं पराठा छान होतो. आपण पीठ छान मळलं ना मग एकदम छान पराठा होतो, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करा या टाईपने पराठा आणि एकदम झटपट आणि टेस्टी असा मस्त पराठा बनला जातो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.